स्टार लक्ष न्यूजसाठी समाधान केदारेचं अमोल आहे रे. आम्ही आलेलो आहोत आता या ठिकाणी चांदवड या आठवडे बाजारात जनतेचा कौल घेण्यासाठी. जनतेच्या मनातील आमदार कोण हे ब- जाणून घेऊन या. आपल्या शेजारी एक काका उभे आहेत. काका काका काय नाव आहे काका तुमचं?
संजय मोरे.
कुठले काका तुम्ही?
चांदवडचे.
चांदवडचे. काय तुमच्या मनातील आमदार कोण?
आमच्या मनातून डॉक्टर राहुल आहे.
राहुल दादा आहेत. गेले दहा वर्ष राहुल दादा आहेत, विद्यमान आमदार आहेत. काय अपेक्षा परत तुमची दादांकडनं? राहुल आहे तुमच्या मनातील आमदार. काय नाव काका तुमचं?
आमच्या आमच्या बॅलगे देवरे गोस्वामी राहुल दादा आहे राधिका चांदवड
गाव कोणतं काका तुमचं? चांदवड. राहुल दादा आहेत. काय नाव काका तुमचं? गाव कुठलं? चांदवड. काय म्हणता तुमचं मनातील आमदार कोण?
आपलं वेगळं आहे.
सांगा ना, तुमचं मत आहे. काय मनातील आमदार कोण?
आपलं केदार नाना.
केदारनाथ नायर. या ठिकाणी दादांनी चांगली पद्धत केदारनाथ नायर सांगितलं. या ठिकाणी बरेच अं, काय नाव काका तुमचं? अहो काका, नाव काय तुमचं?
काय नाही.
या सरपंच. या ठिकाणी आपल्याकडे एक काका उभे आहेत. काका, तुमचं नाव काय काका?
नाही बोलते तू माहिती
तुमचं नाव काका?
काय बोलाय काम
सरपंच आहात तुम्ही, तुम्हाला आता सरपंच म्हटलं. काय नाव काका तुमचं?
मला बोलताच येत नाही याच्यावर.
या ठिकाणी काही लाडक्या बहिणी या ठिकाणी उभे आहेत.
सरला परशुराम पवार.
काय म्हणता, तुमच्या मनातील आमदार कोण आहे?
काय कोणी येऊ भाऊ, मी अनाडी बाई, मी काय
हा, तुमचं लाडकी बहीण योजना तुम्हाला सक्सेस करायची
लाडका बहीण आपण करायला नाही ना, आम्हाला वयाला नाही रा, राशन कार्ड नाही त्याच्यामुळं ना, राशन कार्डच नाही तर कुठून ते लाडक्या बहिणीचे पैसे
का तुम्हाला पैसे मिळाले नाही का लाडक्या बहिणी? हा? हा तरी तुमच्या मनातील आमदार कोण? भाऊंचं म्हणणं केदारनाथ आहेर. काका काय नाव काका?
संजय सोनू सोमवंशी.
काय म्हणता, तुमच्या मनातील आमदार कोण?
राहुल आहेरच होणार.
राहुल आहेर. काय नाव काका तुमचं?
बजरंग.
गाव काका? चांद. काय तुमच्या मनातील आमदार कोण?
हा त्यांनी सांगितलं.
काय भाऊ असं तुमच्या मनातील आमदार कोण?
राहुल आहेर.
राहुल आहेर. नमस्कार नमस्कार काका.
नमस्कार.
काय नाव आपलं?
गणेश प्रकाश शिंदे.
गाव कुठलं आपलं?
गणूर
गणूर, चांदवड देवळा मतदारसंघात. सांगा, तुमच्या मनातील आमदार कोण?
मनातील आमदार सध्या तर केदारनाथ हवा चालू
केदारनाथ नायर. काय अपेक्षा आहेत नानांकडनं तुमच्या?
नानांकडे हेच आता शेतीसाठी, बाकी दुसरं काय अपेक्षा आहे शेतीला शेतीसाठी पाणी, पाण्याची व्यवस्था, अं, कांद्याला बाजारभाव.
केदारनाथ नायर. गेली दहा वर्ष विद्यमान आमदार या ठिकाणी आहेत. हां? त्यांच्याकडनं तुमच्या काय अपेक्षा पूर्ण झाल्या?
हे गावात पण आलेले नाही आमच्या अजून.
गावात आलेले.
त्यांना लावून गावात कोणी ओळखीत नाही त्यांना.
हो म्हणजे तुमच्या मनातील आमदार यावेळेस केदारनाथ आहेर
केदारनाथ आहे.
काका काय नाव तुमचं?
भीमराव आहे.
भीमरावर. कुठले काका?
आडगा.
काय तुमच्या मनातील आमदार कोण?
हा?
मनातील आमदार कोण? आता इलेक्शनचं वारा चालू आहे काय तुमच्या मनात आमदार कोण आहे बॉस?
आता कोण सांगा जाऊ आता आता जाऊ आली
चार उमेदवार मोठे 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 पाच उमेदवार चुरशील आहेत या ठिकाणी चांदवड देवळा मतदारसंघात. तुमच्या मनातील आमदार कोण बॉस?
आता आमचं भाजपच चालणार आहे.
अ, म्हणजे तुम्ही नाव
हा
काय आहे काका काय नाव तुमचं?
एवढं सहकार्य करू राहिलं मग आता त्यालाच कसं वाटतं?
भाजप राहुल दादा आहेत धन्यवाद काका अरे बोलले का ना नाही?
फोटो काढून घे अरे तो मुख काय मग काय बोलता नाही येत.
हा काय का आप- या ठिकाणी या आठवड्या बाजारात चांदूर आठवड्या बाजारात आपल्याला एक ताई मिळाले आहे. ताईंचं मत जाणून घेऊ. काय ताई, काय मत तुमचं मत आहे? तुमच्या मनातील आमदार कोण?
काय ना कोणता आमदार
कोण आमदार आता कोण सांगू भो
तुम्हाला लाडकी बहिणीचा लाभ मिळाला नाही का?
मग
मिळाला. मग तुमच्या मनातील आमदार कोण बुवा
हा पण मग कस काय डायरेक्ट सांगू कोणतं आमदार आता डायरेक्ट
आता बघा, महाविकास महाविकास आघाडीकडनं राहुल आहेर आहेत, महा अं, शिरीष भाऊ कोतवाल आहेत आणि महायुतीकडनं राहुल आहेर आहेत, गणेश निंबाळकर आहेत, प्रहारचे गणेश निंबाळकर आहेत.
हा मग काय राहुल आहे रे आता कोणी बी येऊ भाऊ दोघांमधून कोणी बी येऊ, मी नाही काही सांगत नाही, मी काहीच सांगणार नाही, माझं मत काहीच नाही सांगणार.
हा तरी तुमचं म्हणणं तुमचं मत काय बदल? काहीच सांगणार नाही काय दादा, तुमचं नाव काय? सुनील भाऊ, चांदवड. काय म्हणता तुमच्या मनातील आमदार कोण?
सांगा आणि कोण?
शिरीष भाऊ कोतवाल धन्यवाद दादा काय अपेक्षा दादा भाऊंकडनं तुमच्या?
गावना गावना आमदारला नाव घेतात.